आम्ही pusad नगर परिषदमध्ये विकासाचं काम करतोय. ह्याच्या पुढे देखील छोट उदाहरण देतो. आदरणीय सुधीर मुनगंटीवार साहेब अर्थमंत्री असताना थोड्या काळामध्ये आमचं सरकार शेवटच्या टप्प्यात होतं. निखिल चिदरवारनी दोन कोटी रुपये, अडीच कोटी, दोन ते अडीच कोटी आणले. मग काँग्रेसच्या लोकांना कोणी थांबवलं होतं का? त्यांचं सरकार होतं त्यावेळेस. तर सध्याच्या विद्यमान मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस तिकडे होती, त्यांनी तेव्हा काहीच आणलं नाही पुसदसाठी. हा प्रश्न ते कधीच उत्तर देत नाही, काँग्रेसवाले कधीच उत्तर देऊ शकत नाही. आणलेच नाही तर उत्तर काय देणार? आणि म्हणून आमची लढाई विकासाच्या विरुद्ध टेंडर सिस्टमच्या बरोबर आहे, विकासाच्या विरुद्ध भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाई आहे. आणि म्हणून या लढाईला आम्ही सुसज्ज झालोय. आम्ही त्या ठिकाणी ती लढाई लढणार. निश्चितपणे आम्ही संस्कृतीला सन्मान करूनच पुढे जात आहोत. मी आपल्याला सांगतो की आता आरोप प्रत्यारोपाचा फारच मजेशीर वाद सुरू झाला. मध्येच कालपासून परवा दिवशी एक क्लिप होती, काल अजून एक क्लिप आली. मला तर आश्चर्य वाटतं की वन वर्सेस ऑल लढाईची माझी वेळ आली, सगळे मिळून निलय नाईकला टार्गेट करतात. ह्याचा अर्थ आहे की भारतीय जनता पार्टी इथं मजबूत आहे, निलय नाईक मजबूत आहे. ऐंशी हजार जनता आमच्या पाठीशी आशीर्वाद घेऊन आहे आणि टार्गेट निलय नाईकला करायचं, मग कोणत्या स्तरावर जायचं हे त्यांनी त्यांनी आपलं ठरवायचं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. ह्याच्यामध्ये छत्रपतींच्या इतिहासात त्यांनी एका राजाला पराभव केलं, त्या राजाच्या बायकोला पकडून छत्रपती समोर आणलं, त्यांनी तिलाही साडी चोळी करून आशीर्वाद देऊन परत केलं. मी तर परवाच्या दिवशी आरतीताई आमच्या बरोबर होते, निखिल चिद्दरवारचा फॉर्म भरायला गेलो. आमच्या सुनबाई इंद्रनील नाईक साहेब त्यांच्या धर्मपत्नी त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी मला आशीर्वाद मागितला मुलगी म्हणून, मी आशीर्वाद दिला. आणि तिथे मोहम्मद सनी माजी नगरसेवक त्यांच्या पाठीमागे उभे होते. मी त्यांना विचारलं गमतीने, आता माझे मित्र आहेत जुने, की तुम किसको वोट करो, इनको करोगे की डॉक्टर नदीम साहब को करोगे? त्यांनी सांगितलं इनको वोट करेंगे. म्हटलं करो. आणि ज्या कोणी गृहस्थांनी इथं अनेक युट्यूबर्स आहेत त्यांच्याकडे पूर्ण क्लिप, माझी हात जोडून विनंती आहे की ती पूर्ण क्लिप आपण ऐका, किमान तेवढं पार्ट एडिट करून त्याला चिटकून टाकलं. म्हणजे ह्या लेवलवर जर राजकारण करायचं असेल तर देव त्यांना माफ करो बाबा, त्यांचं ते पाहतील, आमचं आम्ही पाहू.